जखम होऊन किडे पडतात, त्याला आम्ही किवण म्हणतो आमच्या मालवणी भाषेत, करवंद.
हं, हं.
मग त्याचं काय करतात काही जण हे आहेत ते मूळ काढून आणतात आणि मूळ बांधतात, ते ऑटोमॅटिक हे नष्ट होतात.
बांधतात म्हणजे जखमेवर बांधतात.
नाही, गळ्यामध्ये बांधतात,
गळ्यात म्हणजे त्याच्या वासाने हे होतं.
गळ्यामध्ये, हा त्याच्या वासाने ते जंतू हे होतात, ते उगाळून सुद्धा घातले तरी जंतू नाश होतात.
गुळवेल आपल्याकडे बऱ्या बऱ्याच प्रमाणात असतो, त्याचं जरा काही सांगा.
ऍक्च्युली गुळवेल सांगायचं, गुळवेल हे रसायन आहे. आता कसं काही वनस्पती रसायन असतात, म्हणजे ते तुमच्या शरीरात गेल्यानंतर ते कुठलं औषध असेल काय असेल तर तुम्हाला ते परत परत वाढवणे, प्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम हे वनस्पती करते. त्याच्यामध्ये कसं आहे, गुळवेल आहे, कोरफड आहे आणि आवळा आहे, या तिन्ही वनस्पती आहे त्या रसायन म्हणून काम करत असतात. कुठल्याही औषधाबरोबर सोबत जर वापरला तर तुम्हाला त्याचा फायदा जास्त मिळतो. आता आज अँटीबायोटिक घ्या, हे घ्या, त्या वाढवावं लागतं.
ॲडसॉर्प्शन वाढतं गुळवेलमुळे.
हा, प्रतिकारशक्ती वाढवण्याचं काम करतं. आता बघा लहान मुलांना तुम्ही जर हे झालं काय, माथ्याचा त्रास झाला, माथ्याचा त्रास म्हणजे ऍक्च्युली काय आहे तर शरीरातलं पाणी आहे ते निघून जातं, कमी होतं प्रमाण त्याचं, म्हणून ते माथं बसतं. मग ते प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्हाला गुळवेल वापरावी लागते. मग आता तुम्ही बाजारामध्ये जर अमृतारिष्ट वापरलं तिथे तर चांगल्यापैकी रिझल्ट मिळतो, म्हणजे तुम्हाला इतर काही करायची गरज लागत नाही, एवढा त्या गुळवेलचा रिझल्ट आहे.